माणसाला सुद्धा ते तत्वज्ञान पटण्यासारखं आहे. साध्या, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये हे तत्वज्ञान सांगितलेलं आहे. केवळ या धम्मामध्ये कशाला महत्त्व दिले तर आचरणाला महत्त्व दिलेलं आहे. तुम्हाला ना कोणती पूजा दिली ना काही दिलेलं आहे. तर या अंधश्रद्धेच्या जोखडातून समाजाला बाहेर काढण्याचा, वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्यात रुजविण्याचा सर्वप्रथम या भारत देशामध्येच नव्हे, म्हणजे भारतातच नाही तर जगात कोणी प्रयत्न केला असेल तर ते म्हणजे तथागत सम्यक संबुद्धांनी हा प्रयत्न केलेला आहे. का प्रयत्न केला तर त्यांचं तत्वज्ञान कसं होतं तर त्यांचं तत्वज्ञान वैज्ञानिक तत्वप्रणाली होती, विज्ञानाची ही तत्वप्रणाली होती. त्यांची सरळ सोपी शिकवण आणि नैतिक जीवनशैली, म्हणजे नैतिक म्हणजे आपल्या जीवनाला साम्य असणारी ही नैतिक जीवनशैली ही बौद्ध धम्माची शिकवण आहे. ही नीती आणि ही विचारधारा एकदा स्वीकारली की एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीशी कसे वागावे, परधर्म सहिष्णुता कशी पाळावी, दुःखमुक्त होण्यासाठी कोणत्या गोष्टीचे सतत चिंतन आणि पालन करावे हे तो आपोआपच काय करतो, धारण करतो. आणि हीच काय आहे तर हीच बौद्ध धम्माची शिकवण आहे. या अंधश्रद्धेच्या जोखडातून काय केलेलं आहे, समाजाला बाहेर काढण्याचं आणि वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये रुजवण्याचा जो सर्वात प्रथम या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे तो कुणी केला मग तथागत भगवान बुद्धांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून आपण त्यांना पुन्हा पुन्हा काय म्हणतो की वैज्ञानिको के वैज्ञानिक, वैज्ञानिको के वैज्ञानिक असं या ठिकाणी म्हणत असतो. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग, तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू.